नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल Maha Jobs मध्ये. मित्रांनो, Maha Jobs च्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत, ज्यामध्ये सरकारी नोकर भरती अंतर्गत अकराशे तीस जागांसाठी नवीन जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये तुम्हाला वेतन एकवीस सातशे ते एकोणसत्तर शंभर या पे स्केलमध्ये मिळत आहे. नोकरी चांगल्या प्रकारची राहणार आहे, तुम्ही नक्की या ठिकाणी प्रयत्न करू शकता. ज्यासाठी शैक्षणिक पात्रता बारावी उत्तीर्ण राहणार आहे आणि ज्यामध्ये फी तुम्हाला अर्ज करण्यासाठी शंभर रुपये त्यांनी आकारलेले आहे. जर तुम्ही एस सी एस टी कॅटेगरीमध्ये असाल तर मात्र अर्ज करण्यासाठी फी घेतलेली नाही. डिटेलमध्ये आपण या भरतीबाबतचाच अपडेट या ठिकाणी पाहणार आहोत. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल चॅनल नक्की सबस्क्राईब करा. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. बघा मित्रांनो, जाहिरात जी आहे ती या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. सेंट्रल इंडस्ट्रियल सिक्युरिटी फोर्स अर्थात C I S F यांच्यामार्फत ही रिक्रुटमेंट होत आहे. सेंट्रल गव्हर्नमेंटच्या अंडर येणारी ही रिक्रुटमेंट आहे, ज्यासाठी कॉन्स्टेबल किंवा फायर या पदासाठी मेल कॅन्डिडेटसाठी ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे. फिमेल कॅन्डिडेट असाल तर तुम्हाला या ठिकाणी अर्ज करता येणार नाही, फक्त मेल कॅन्डिडेटसाठी ही भरती होत आहे. हा पहिला पॉईंट आहे. दुसरा पॉईंट, तुम्हाला महाराष्ट्रामध्ये सुद्धा नोकरीचं ठिकाण मिळू शकतं. अकराशे तीस पैकी महाराष्ट्रामध्ये किती जागा आहेत त्याची माहिती आपण घेणार आहोत आणि त्या ठिकाणी तुम्ही अप्लाय करू शकता. एकतीस आठ पासून तीस नऊ पर्यंत तुम्हाला यासाठी ऑनलाईन अर्ज त्या ठिकाणी करायचे आहेत. बघूया पुढे आपण वॅकन्सीचं डिस्ट्रीब्युशन. तर त्यापुढे काय म्हणलेलं आहे बघा, तर online applications are invited from male Indian citizens. जे कोण मेल कॅन्डिडेट आहेत त्यांच्याकडून ऑनलाईन ॲप्लिकेशन्स मागवण्यात येत आहेत कॉन्स्टेबल फायरसाठी in Central Industry Security Force in pay level तीन एकवीस सातशे एकोणसत्तर शंभर प्लस अदर अलाउन्स जे काय असतील त्यानुसार तुम्हाला सॅलरी या ठिकाणी मिळत आहे. यामध्ये जी प्रोसेस असणार आहे त्यामध्ये तुमची physical efficiency test, physical standard test, document verification, written examination या गोष्टी बेसिसवर तुमचं फायनल एक्झामिनेशन त्याचं सिलेक्शन होणार आहे. त्यानुसार तुम्हाला त्या ठिकाणी प्रिपरेशन करायचे आहे. बघूया आपण पदांची माहिती घेऊया. तर बघा, टोटल अकराशे तीस जागा मित्रांनो या ठिकाणी भरल्या जाणार आहेत ऑल ओव्हर इंडिया. त्यामधील महाराष्ट्रामध्ये टोटल ज्या जागा आहेत त्यासाठी तुम्हाला पाहता अप्लाय करता येणार आहे. पे लेवल मी ऑलरेडी तुम्हाला सांगितलं आहे, सिटीजन्स इंडियन असणे आवश्यक आहे. डिटेल्स ऑफ वॅकन्सीजमध्ये तुम्ही बघू शकता महाराष्ट्राच्या पूर्ण स्टेटला या ठिकाणी एकसष्ट जागा भरल्या जात आहेत, ज्यामध्ये कॅटेगरी जे विश्लेषण आहे ते तुम्ही पाहू शकता. आणि नक्सल आणि मिलिटन्सी एरियामध्ये टोटल अकरा जागा भरल्या जात आहेत, त्याचंही कॅटेगरी विश्लेषण तुम्हाला पाहता येईल. त्यामुळे तुम्हाला महाराष्ट्रातील जागांसाठी अप्लाय करायचं असेल तर नक्की तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. तुमचं नोकरी ठिकाण हे महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी राहणार आहे. पुढे बघा, या ठिकाणी एज्युकेशन क्वालिफिकेशन काय लागणार आहे, तर candidate must have pass twelfth pass, थोडक्यात बारावी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे with science subject on or before closing date of receipt of online application. Online apply करण्याच्या लास्ट डेटच्या अगोदर तुमचं बारावी उत्तीर्ण तुम्ही असाल सायन्स विषयासह तर तुम्हाला या ठिकाणी अप्लाय करता येणार नाही. पर्सेंटेजचा क्रायटेरिया त्यांनी मागितलेला नाही आहे. हे एज्युकेशन क्वालिफिकेशन झालं. फिजिकल क्वालिफिकेशनसाठी तुम्ही Notification एक वेळ चेक करू शकता. त्यानंतर बघा, यासाठी एज लिमिट एज अठरा ते तेवीस वर्ष असणे आवश्यक आहे. ऑनलाईन अप्लाय करताना हे एज लिमिट तुम्हाला ओपन कॅटेगरीला राहणार आहे. यामध्ये एस सी एस टीला पाच वर्ष, ओबीसीला तीन वर्ष, एक्स सर्व्हिसमॅनला तीन वर्ष, ते Childrens and Dependent of Victims Killed in nineteen eighty four rights, त्यामध्ये पाच, आठ, दहा वर्ष कॅटेगरीनुसार एज रिलॅक्सेशन या ठिकाणी मिळत आहे. त्यानुसार तुम्ही तुमचं एज कॅल्क्युलेट करून या ठिकाणी अप्लाय करू शकता. पुढे बघा, या ठिकाणी मित्रांनो सिलेक्शन तुमच्या कशा प्रकारे होणार आहे, तर ऑलरेडी मी तुम्हाला सांगितलं आहे की यामध्ये पहिला तर तुमचं फिजिकल एफिशियन्सी टेस्ट, त्यानंतर physical standard test, document verification होईल, त्यानंतर तुमची एक्झामसुद्धा होणार आहे कॉम्प्युटर बेस, ज्यामार्फत तुमचं फायनल सिलेक्शन त्या ठिकाणी होईल. डिटेलमध्ये तुम्हाला याबाबतची माहिती Notification मध्ये अवेलेबल आहे, ती तुम्ही पाहू शकता. यापुढे बघा, यासाठी Application फी फक्त शंभर रुपये फॉर्म फी त्यांनी आकारलेली आहे मित्रांनो. त्यामुळे सध्या जर क्वालिफाय होत असाल तर ॲटलिस्ट अप्लाय करून ठेवणे आवश्यक आहे. या शंभर रुपयेपैकी तुम्हाला ओपन ओबीसी कॅन्डिडेट असाल तरच फी भरायची आहे. शेड्यूल कास्टमध्ये असाल, शेड्यूल ट्राईबमध्ये असाल, एक्स सर्व्हिसमॅनमध्ये असाल तर तुम्हाला अर्ज करण्यासाठी फी घेतलेली नाही. विदाउट Application फी तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. यासाठी अप्लाय करण्यासाठी मित्रांनो तुम्हाला व्हिजिट करायचं आहे C I S F recruit dot C I S F dot G O V dot in या वेबसाईटवर तुम्हाला या ठिकाणी ऑनलाईन अप्लाय करायचे आहे. अगेन सांगितल्याप्रमाणे अजून यासाठी ऑनलाईन Application सुरुवात झालेली नाही, मात्र तीस तारखेपासून होतील. तीस ऑगस्ट ते तीस सप्टेंबरपर्यंत तुम्हाला या ठिकाणी ऑनलाईन अप्लाय करायचे आहेत. याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन, तेथे जाऊन तुम्ही अधिक माहिती घेऊ शकता. धन्यवाद.